नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. मित्रांनो, राज्यातील एकतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारने जे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज जे शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेलं आहे ते आता पॅकेजचं वितरण येणाऱ्या पंधरा तारखेपासून सुरुवात होणार आहे. आता पंधरा तारखेपासून कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या तालुक्यामध्ये हे वितरण होणार, हेक्टरी किती रुपये होणार आणि हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याकरता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार या संदर्भामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज संदर्भामध्ये संपूर्ण माहिती पाहण्याकरिता तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पाच सहा दिवसापूर्वी राज्य सरकारने अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलं. परंतु या पॅकेजच्या अगोदर सरकारने जे जे अतिवृष्टी नुकसान रुपये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जे जे प्रस्ताव जे मंजूर केले होते त्याचं पहिल्या टप्प्यातलं हेक्टरी साडेआठ हजार रुपये प्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ते वितरण झालं आणि राहिलेल्या शेतकऱ्यांना दोन दिवसामध्ये ते वितरण होईल अशी माहिती देण्यात येत आहे. परंतु जे वाढीव दराने जे सरकारने पुन्हा एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज जाहीर केलं ते पॅकेज आता पुन्हा वितरणाला वाटपाला सुरुवात होणार आहे. या संदर्भामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, जे राज्य सरकारने हे दुसऱ्या टप्प्यातलं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं जे पॅकेज जाहीर केलेलं आहे हे दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार अशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुन्हा ही ग्वाही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, हे पॅकेज आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आपण पाहतोय. एकंदरीत मित्रांनो, एकतीस जिल्ह्यातील दोनशे त्रेपन्न तालुक्यामध्ये सर्वप्रथम मिळणार होतं, परंतु त्याच्यामध्ये राज्य सरकारने पुन्हा एकोणतीस जिल्ह्या जिल्हे ऍड केलेले आहे आणि साधारणतः एकतीस जिल्ह्यातील जवळपास तीनशे तालुक्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे आणि हे अनुदान हेक्टरी दहा हजार रुपये वाढीव असणार आहे, म्हणजे हेक्टरी साडे अठरा हजार रुपये प्रमाणे हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. आणि ॲग्रीस्टेक अंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये म्हणजे ॲग्रीस्टेक अंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली ऑलरेडी नोंदणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे अनुदान येणार आहे. म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी आहे अशा शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्टपणे देण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो आपण जिल्ह्यांची नावे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये मित्रांनो अमरावती जिल्हा आहे, अकोला जिल्ह्यातील सगळ्या तालुक्याचा समावेश आहे, यवतमाळ जिल्ह्यातील जवळपास बऱ्याच साऱ्या तीन ते चार तालुक्याचा समावेश आहे, बुलढाणा जिल्हा आहे, याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील तीन तालुक्यातील शेतकऱ्यांना हे जे वाढीव दराने जे काही एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज जाहीर केलंय ते वाशिम जिल्ह्यातील या शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतर आपण पाहतोय बुलढाणा, वाशिम, अमरावती या सगळ्या विभागातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. एकंदरीत आपण पाहतोय अमरावती भागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या सगळ्या जिल्ह्यातील सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना पाचशे पासष्ट कोटी साठ लाख तीस हजार रुपयाचा अनुदान याच्या अगोदर सरकारने हेक्टरी साडेआठ साडेआठ हजार प्रमाणे जाहीर केलं होतं, परंतु जवळपास या शेतकऱ्यांना जवळपास एक हजार कोटी रुपयाचं अनुदान मिळणार आहे. म्हणजे दुप्पट मदत या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणाऱ्या पंधरा तारखेपासून पंधरा ऑक्टोबर पासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. यानंतर आपण पाहतोय हिंगोली असेल, बीड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, या सगळ्या हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव या चारही जिल्ह्यातील दहा लाख पस्तीस हजार अडुसष्ट हजार शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातलं अनुदान ऑलरेडी भेटलेलं आहे. ते सातशे एकवीस कोटी सत्तावन्न सत्त्याण्णव लाख शहाऐंशी हजार रुपयाचं अनुदान या शेतकऱ्यांना <coughs> भेटलेलं आहे. आणि या शेतकऱ्यांना डबल जवळपास दीड हजार कोटीचा अनुदान भेटणार आहे. म्हणजे वाढीव दहा हजार रुपये त्या शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. यानंतर मित्रांनो आपण पाहतोय नांदेड असेल, परभणी असेल, या सुद्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे अनुदान जमा होणार आहे. छत्रपती संभाजीनगर असेल, जालना जिल्हा असेल, या सुद्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे अनुदान जमा होणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले सगळे तालुके, परभणी जिल्ह्यातले सगळे तालुके, याच्या व्यतिरिक्त आपण पाहतोय रायगड जिल्हा असेल, रत्नागिरी असेल, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, सोलापूर, पुण्यश्लोक अहिल्यानगर, धाराशिव जिल्हा, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, चंद्रपूर, गडचिरोली, रायगड जिल्हा असेल, या सगळ्या जिल्ह्यामध्ये अनुदान जमा होणार आहे. एकंदरीत आपण पाहतोय आता हे सगळे आकडेवारी कशी ती सर्वप्रथम आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकंदरीत एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज राज्य सरकारने जाहीर केलं, परंतु या पॅकेजच्या अगोदर जी अतिवृष्टी नुकसान रुपयाचे जे जे जी आर सरकारने मंजूर केले होते त्या जी आरच्या माध्यमातून जे वाटप होतं ते सहा तारखेपासून म्हणजे या महिन्यातल्या सहा तारखेपासून वाटपाला सुरुवात झालं आणि हे वाटप जे आहे येणाऱ्या दोन दिवसामध्ये पहिल्या टप्प्यातलं पूर्ण होईल आणि नंतर येणाऱ्या पंधरा तारखेपासून दुसऱ्या टप्प्यातलं वितरण हे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीपैकी एकवीस हजार कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जाणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून अशी स्पष्टपणे शेतकऱ्यांना माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील ही शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो आपण पाहतोय गोंदिया जिल्हा असेल, भंडारा, गडचिरोली, वर्धा आणि नागपूर या सुद्धा जिल्ह्यातील सदतीस हजार सहाशे एकतीस शेतकऱ्यांना दोनशे अडतीस कोटी पाच लाख सव्वीस हजार रुपयाचा निधी त्यांच्या खात्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये जमा झाला. डीबीटी अंतर्गत, ॲग्रीस्टेक अंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली फार्मर आयडी अंतर्गत नोंदणी केली होती आणि फार्मर आयडीला जी शेतकऱ्याची जमीन दाखवत आहे अशा जमिनीचं, अशा क्षेत्राचं जेवढे काही टक्केवारीनुसार जे नुकसान आहे त्याप्रमाणे या नागपूर विभागातील सदतीस हजार सातशे एकतीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण झालं. मित्रांनो याच्या व्यतिरिक्त नाशिक जिल्ह्यातील सात हजार एकशे आठ शेतकरी, धुळे जिल्ह्यातील बहात्तर, नंदुरबार जिल्ह्यातले पंचवीस, याच्यामध्ये आणखीन बरेच सारी वाढ होण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर जिल्हा असेल, जळगाव असेल, या सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा या निधीचं वितरण जे आहे ते होत आहे. याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील सात लाख चौऱ्याहत्तर हजार सात लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेरा शेतकरी आणि नांदेड जिल्ह्यातील सगळ्या सगळ्याच्या सगळ्या तालुक्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान जे आहे एकवीस हजार कोटी जे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप होणार आहेत ते त्यांना मिळणार आहेत. परंतु सध्या जे नांदेड जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे ते सात लाख चौऱ्याहत्तर सात लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेरा शेतकऱ्यांना पाचशे त्रेपन्न कोटी अठ्ठेचाळीस लाख बासष्ट हजार रुपयाचे अनुदान जमा होत आहे. आणि याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान एक हजार कोटीचं जवळपास स्पेशली नांदेड जिल्ह्याला सॉरी सातशे ते आठशे कोटी रुपयाचं अनुदान स्पेशली या नांदेड जिल्ह्याला मिळू शकतो. आणि एवढे शेतकरी सात लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेरा शेतकरी याच्यामध्ये ॲग्रीस्टेक अंतर्गत नोंदणी केलेले या जिल्ह्यातील एवढे शेतकरी आहेत. यानंतर परभणी जिल्ह्यातील दोन लाख अडतीस हजार पाचशे तीस शेतकऱ्यांना एकशे अठ्ठावीस कोटी पंचावन्न लाख अडतीस हजार रुपयाचा निधी त्यांच्या खात्यामध्ये ऑलरेडी जमा झालेला आहे.
त्यामुळे या सुद्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा निधी मिळणार आहे. दुसऱ्या टप्प्यातलं जे वितरण येणाऱ्या पाच तारखेपासून जे होणार आहे ते या सुद्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान जे आहे ते मिळणार आहे. यानंतर पाहतोय याच्या अगोदर जे जे जी आर मंजूर झाले होते, आतापर्यंत बावीस जुलैचा जी आर, सहा ऑगस्टचा जी आर, सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये जे नुकसान भरपाई झाली, नुकसान झालं त्याचे जी आर सरकारने याच्या अगोदर काढले. जेवढे काही जी आर काढले होते तेवढ्या सगळ्या जी आरच्या माध्यमातून सरकारने ते जी आर मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून मंजूर केले. परंतु आठ पाच सहा दिवसाखाली जी राज्याची महत्वाची शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी जी महत्वाची बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलं. त्यापैकी एकवीस हजार कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लाभ त्यांच्या खात्यामध्ये जाणार आहे, अशी माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून दिलेली आहे. आणि हे सगळं जे वाटप आहे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी किंवा याच्या अगोदरचे जी आर जे मंजूर केले होते ते दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना ही मदत मिळणार ही आम्ही असा प्रयत्न करू आणि काही राहिलेल्या शेतकऱ्यांना दिवाळी नंतरही मिळेल. म्हणजे दिवाळीपूर्वी आम्ही सगळ्यात जास्त प्रयत्न करू आणि राहिले असतील तर दिवाळी नंतरही अनुदान म्हणजे दिवाळीनंतर दोन चार दिवसापर्यंत हे अनुदान जमा होत राहील, अशी माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. वाढीव मदत म्हणजे हेक्टरी जिरायती पिकांसाठी साडे अठरा हजार रुपये, बागायतीसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी बत्तीस हजार पाचशे रुपये प्रमाणे अशा प्रकारची मदत या राज्यातील शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जे नवीन पॅकेज राज्य सरकारने जाहीर केलेलं आहे त्या संदर्भामध्ये आपण बघण्याचा प्रयत्न केला. जे राज्य सरकारने नऊ तारीख दहा तारखेला जे जी आर काढले होते त्या जी आरच्या माध्यमातून जवळपास तीनशे तालुक्यांमध्ये हे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलेलं आहे. विविध सवलती या तालुक्यातील या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लागू करण्यात आलेल्या आहे आणि त्या संदर्भामधलंच एक महत्वाचा असा अपडेट, एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केला. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.